राधे कृष्ण मित्रांनो, आले आणि केळी मिश्र शेती पद्धती आपण पाहणार आहे आता. तर ह्या ठिकाणी एकोणीस एकोणीस ROOTS अशा जी ह्या दोन्हीची ड्रिचिंग करायला चालू आहे. ह्या ड्रिचिंग करायला चालू आहे. ह्या अशी लहान लहान रोपं आहेत मित्रांनो केळीची. ह्या केळीच्या रोपांना जोमदार वाढ व्हावं, मुळीची वाढ चांगल्या पद्धतीने चालू व्हायसाठी आपण ड्रिचिंग करतोय पहिली. तर ह्या अद्रकचा प्लॉट आहे मोठा. ह्या अद्रकच्या प्लॉटमध्ये ही एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ह्या दोन्हीचं द्रावण बनवलेलं आहे. ह्या द्रावणाची ड्रिचिंग चालू आहे आता. आणि ही सगळा अद्रकचा प्लॉट आहे. ही हा प्लॉट एक एकर प्लॉट आहे अद्रकचा. ह्या प्लॉट एकर प्लॉटमध्ये केळीची चौदाशे रोपं बसलेत आपली. अशी ही लहान लहान रोपं आहे ती. त्याच्यामुळे टायमिंगच्या टायमिंगला ड्रिचिंग करून त्याची जोमदार वाढ व्हावी म्हणून आपण त्याला ड्रिचिंग देतोय. आणि ह्या अद्रकचं वय जास्त झाल्यामुळं अद्रक पिवळं पडलंय जरा. पिवळं पडलंय म्हणजे झाला आहे असा विषय की आता हे अद्रक काढायचा टायमिंग झाला आहे, त्याच्यामुळं असं झाला आहे विषय. आणि ही साडेचार फुटाच्या बेडवर अद्रक आहे. दोन्ही साईडला बेड आहे, तर मधनं बरोबर केळीची लागवड केली आहे. हे असा एक एकरचा प्लॉट आहे सगळा. ह्या एक एकरच्या प्लॉटमध्ये केळीचे प्लांटेशन चौदाशे बसलेत बरं का. आणि ही <clears throat> ह्यांना अशी ड्रिचिंगचं ड्रिचिंग अशी केळीच्या बुडक्यापाशी चालू आहे. आणि त्या केळीच्या पानावरती अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही, तर ड्रिचिंग चांगल्या पद्धतीने होते. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी अशा अद्रकच्या प्लॉटमध्ये केळीचा प्लॉट लागवड केली.